हा उरकलंय सगळे. हा सांग त्यांना सो- सोडा म्हणा लाईट झाले जोडून. हा हा
सचिन भाऊ,
काय गणी भाई बोला.
काय ते राहिलेलं पेमेंट करा की तेवढं.
करतो की.
किती दिवस झाले काय नेमकं काय कळाय पाहिजे ना तुम्हाला बी.
नाही नाही म्हणजे मी काय बुडावणार आहे का? तू बरं वावरापर्यंत आलोय माझ्या.
आल तो इकडनं तर दिसले तुम्ही.
आमचं काय ठरलं होतं, आपलं काय ठरलं होतं?
मग
मी म्हणलं तुला आपली झालं काम करून आमचं पीक येऊ दे, मग ते झाल्यावर तुझं पेमेंट करीन ना मी.
आता किती दिवस झाले पीक यायचं आणि पुन्हा पैसे देणार तुम्ही मला?
अरे व्हाय ना का तसं मग मग आपली बोलीच तशी झाली ना. आता कसं काय मागतो तू पैसे?
आता म्हणजे पैसे द्यावाच लागतील ना तुम्हाला.
हे बघ आपला जो व्यवहार ठरला होता तसं मी डिझेलचे पैसे तुला दिलेले आहेत, आणि काय तुझं बाकीचं असतं का त्याला आता टाइम लागेल बा, लगेच नाही देऊ शकत मी. आणि खायचं काय
टाइम लागन म्हणजे टाइम लागन म्हणजे काय तुम्हाला पैसे द्यावाच लागते ना. तुम्हाला नव्हतं जमत तर मग काम करूनच घ्यायचं नव्हतं ना.
आईला तुझ्या
मारायचा काय संबंध आहे पण तुमचा?
डायव्हर आहे ना, लायकीत राहा बरं का तू, ले नको बोलू.
ड्रायव्हर आहे म्हणूनच बोलतोय ना, मग मारायचा संबंध काय? पैसे आहेत, पैसे द्यायचं काम करा ना.
तू काय लायकी काढायला लागला का माझी इथं? हा तू वावरात काय आला माझ्या?
लायकी काढायचा काय संबंध आहे?
तुला काय पैसे भेटणार नाही, आणि पाहिजेच असतील ना दोन वर्षांनी भेटणार आता डायरेक्ट.
दोन वर्षाने म्हणजे काम करून घेतलंय सगळं झालं आणि पैसे तुम्हाला द्यायला जड जायला लागले काय?
जड जायला मला काय, मी काय एवढा भिकारी नाहीये. व्यवहार ठरला होता सांगतो मी तुला.
मग बेकारी नाही तर पैसे देऊन टाका ना मग.
लय चुरू चुरू बोलत का तू? लय बोलत का तू?
मारताय कशाला पण, पैसेच मागतोय ना.
आवाज करायचा ना तुला सांगतोय मी.
मालक मला किती बोलन बरं?
नाही नाही तू जेसीबी काही एकट्याचं नव्हता, मरणाचं पडलं होतं. एक तर काम हागरं ठेवलंय तू तसं.
अहो काम नीट केलेलं आहे पण तुम्ही पैसे देऊन टाका ना, मला बी मालकाला द्यायचे पैसे.
ते बघून या तुमचं तुम्ही मालक आणि तू मला नको सांगू दहा वेळा. आलाय कसला ते दात पडका जेसीबी घेऊन ओकराना बिन खाना बी ते. चले येऊ नको परत वावरात, पुढच्या बारीन तंगड मोडीन.
झालं का?
हा हे काय आता मी तेच म्हणत होते, तुम्ही आले का मग बाजारात जाताय.
हा
आज बाजार आहे हो, विसरले का तुम्ही? पैसे आणलेत ना?
कशाचे पैसे? पैसे मागाय गेलो त्यानं थोबाडीत मारले विनाकामाचे.
का बरं थोबडीत मारले?
काय आता ते त्याचं काम चांगलं करून सुद्धा त्यानं पैसे दिले नाहीत काय नाही.
मग आता बाजार कसा भरायचा?
आ, कशाचं काय बाजार आणि काय, त्याला पैसे मागितले त्यानं दिले नाहीत काय नाही, त्यानं डायरेक्टच हे केलं.
असे कसे लोक आहेत बरं, काम करून तर करून काम करून घ्यायचं आणि पैसे पण द्यायचे नाही.
फक्त डिझेलचं पैसे दिलेत त्यानं फक्त, आणि काम तर चांगलं केलंय त्याचं. ते म्हणेल तिथं सगळं फावडं वगैरे हे केलेलं आहे, सगळं नीट केलंय काम त्याचं.
मग तुम्हाला बोलता नाही आलं तिथं?
काय बोलायचंय काय आता त्यांना, बोललो तरी त्यानं काय ऐकलं नाही, डायरेक्ट थोबाडीत मारली त्यानं.
खरंच ना, चांगल्याचा जमानाच नाही राहिला. अहो आता किराणा कसा भरायचा, कसं सगळं करायचं बरं तुम्ही सांगा बरं.
काय डोकंच चाललं नाही आता, काय खायचं आणि काय करायचं. मालक बी आता मरणाचं बोलन, जे नाही ते बोलणार मालक बी आता. परत बाजार बी आलेला आज नेमकाच, करावं काय काय ना
नाही काय सांगायचं आता. अहो मामा, हे सचिन मामाच्या इथं कामाला जाऊन आलेत आणि त्यांनी पैसे पण नाही दिले यांना आणि वरून मारलं यांना.
काय पैसे मागाय गेलो तर डायरेक्ट थोबाडीत आणले त्यानं, एक सोडता दोन आणल्यात.
मग सचिन भाऊन पैसे नाही दिले का?
हा, फक्त डिझेलचे पैसे दिलेले आहेत त्यांना.
तेच ना. आणि मरणाचं काम करून घेतात, काम करताना म्हणतात वय की नको आता नको करू किंवा काय, आणि खुशाल पैसे नाही दिले आणि तसेच निघून आलेत.
काहीतरी पिन्नक मध्ये असेल ती हो. आणि ते मग त्याची झंझट त्याला असो, पण आता पैसे द्यायला मी सांगतो मला येईल आता.
काय आता इथं अहो किराणाला पैसे नाही राहिले. खरंच तुम्ही सांगा बरं त्यांना, असं नाही करावं म्हणून एखाद्याला.
बरं बरं मी सांगतो त्याला. ये तिकडं.
चला मग या जाऊन तुम्ही दोघ जण, आणि पैसे घेऊनच या आता.
चालतं, येतो. हो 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 येतो. हो का, इथंच आहेत ना ते.
अय सचिन, अरे काय चाललंय
काय जरा हे लाईटीची गडबड.
आता? लाईट दे सोडून. हे गरिबाचे पैसे ठेवले तो त्यांनी बाजार कसा आणायचा?
अहो देतो की नाना, सांगितलं की.
देतो म्हणजे अरे देतो कशाचा आले ती त्यांचे पैसे देऊन टाक त्यांना. बाजारला पैसे नाही तर काम करून काय मोकार जेडे घालायचे का त्यांनी?
हो नाना तेच सांगत होतो मी त्याला, पण ते दम काढितोय का ऐकतोय का त्यो?
अरे दम कशाचा काढायचा, आज बाजारचा दिवस आहे.
अहो नाना, पैसे मागता मागता त्यानं डायरेक्ट तो थोबाडीत आणली त्यानं.
आणि असं करीत आहेत का? ड्रायव्हर काम करतो म्हणजे मालकाची रत करतो, कमून करतो तो. त्याला कामाची गरज असती, मालकाला एवढी गरज नसती. ते ड्रायव्हर आहे, ड्रायव्हरने काम बघायचं असतं, दोन रुपये कमी जास्त करून ठरवायचं असतं, वायदा करायचा असतो. आणि वायद्याच्या इकडं तिकडं होतं बी असतं. त्याची अडचण समजून घ्यायची आपण बी.
हा आहे मस्त खरं नाना, पण ब- देईन मी त्याचे पैसे, येईन तेव्हा देईन की मग.
येईन तवा नाही, आता बाजारला त्याला काहीतरी पैसे दे.
बरं एक काम करतो नाना, मी आता बाजारापुरतं देतो पैसे.
हा दे पाच हजार रुपये देऊन टाक त्यांना.
हा आणि आहे ना जे सगळं पैसे राहिलेत का त्याला मी सांगितलं होतं तेवढ्यात तर नाही, पण मी दमादमाने देईन त्याचं, मग लवकर देईन.
हं
पण
किती दमाने लागन? दमाने नसतं तसं. सहा तारखेला देईन बा किंवा एक महिन्याने देईन बा, असं काहीतरी सांगा.
महिन्याने हळूहळू देईन तुमचं मी पैसे मग.
बरं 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 चालतंय, जमतंय ना.
चल,
आणि ते बाजारला पैसे बाजारला पैसे देते ना ते घरी गेल्यावर पैसे घ्या आणि मग जा तुमचं तुम्ही बाजारला.
काय आता बाजारला द्या काहीतरी आता पैसे. हम्म. जमतंय.
चालतंय मग.
चल.
ब- घरी या बरं का नक्की मग, एक तासाभरात येतो मी.
हो हो येतो.
यो नानापर्यंत गेला होय पर.